सुवर्णकाराचा वेगळा छंद, सोन्याच्या दागिन्यांसोबत लाकडी nandibail निर्मिती.
माझ्याकडे पाच हजारापासून पस्तीस हजारापर्यंत नंदी आहे.
हां.
सोनार आहे.
हां.
आणि कीर्तनकार आहे, भागवतकार आहे, टेलर काम कर करतो.
हां. हां. हां.
हा छंद असल्यामुळे मी नंदी बनवत आहे.
हां. हां.
सहा महिन्यापासून मी नंदी बनवत आहे.
अच्छा.
उत्पन्नाचं असं म्हणून सांगता नाही येणार, पण एक ते दीड लाख रुपयापर्यंत व्यवसाय करतो.
हं.
गजानन नगरातील सुवर्णकार कमलनयन फटिंग हे केवळ सोन्या चांदीचे दागिने तयार करण्यातच कुशल नाही, तर सागवान लाकडापासून आकर्षक लाकडी nandibail तयार करण्याच्या कलेतही त्यांनी नाव कमावले आहे. कमलनयन फटिंग यांचा व्यवसाय सुवर्णकार असला तरी छंद म्हणून त्यांनी लाकडी nandibail तयार करण्यास सुरुवात केली. आज या कलाकुसरीच्या नंद्यांना मोठी मागणी असून विशेषतः पोळ्या सणानिमित्त विक्रीला प्रचंड उत्साह दिसून येते. त्यांनी सांगितले की एक nandibail तयार करण्यासाठी साधारण सात दिवस लागतात. ते दर सहा महिन्यात सुमारे पंचवीस सागवान लाकडाचे nandibail तयार करतात. प्रत्येकी नंदीबैलाची किंमत सात हजार ते पस्तीस हजार रुपये दरम्यान असते. या व्यवसायातून त्यांना सहा महिन्यात जवळपास अडीच लाख रुपयाचं उत्पन्न मिळते. सोनार कामासोबतच कमलनयन फटिंग हे भागवतकार, कीर्तनकार, प्रवचनकार, टेलर, मिस्त्री, सुतार अशा विविध क्षेत्रात कार्यरत आहे. ते गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचारक तसेच वर्धा जिल्हा वृद्ध कलावंत समितीचे सदस्य आहे. कमलनयन फटिंग यांचा हा उपक्रम त्यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचा आणि श्रमप्रधान कलावंत वृत्तीचा उत्तम नमुना मानला जात आहे. Jansangramnews Wardha.